नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. Shree Swami Samarth. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आपलं एकतीस मार्चला स्वामी समर्थ प्रकट दिन आहे, जो की आपल्या स्वामी भक्तांसाठी खूपच विशेष दिन आहे. कारण बघा, या दिवशी आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांमध्ये प्रकट झाले आणि आज आपल्याला स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्तच एकवीस दिवसांची सेवा करायची. आता ही सेवा कशा पद्धतीने करायची, आपल्याला काय करायचंय सेवेमध्ये, जर कोणाला वेळ नसेल तर कुठल्या गोष्टी आपल्याला अवलंबायचे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आणि एकवीस दिवसाचं पारायण आपल्याला कशा पद्धतीने करायचंय, म्हणजे आपल्याला समजा अडचण आली, सुतक सोयर वगैरे अशा गोष्टी जर आडव्या आल्या तर आपण कसं काय मॅनेज करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर बघा, एकवीस दिवसांचं पारायण करणं खूप महत्वाचं आहे. कारण बघा, ज्यावेळी स्वामी समर्थ महाराज आपण दर दर म्हणजे गुरुवारी वगैरे आपण त्यांचा संकल्प करून अगदी व्यवस्थित पद्धतीने सगळ्या गोष्टी करत असतो, त्यांची म्हणजे अगदी अभिषेक असू दे किंवा त्यांची प्रतिष्ठापना असू दे किंवा त्यांचं एक दिवसीय पारायण असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतच असतो. पण वर्षातून हा असा दिवस असतो की जेव्हा स्वामी समर्थ महाराजांची विशेष सेवा करणं खूप अपेक्षित असतं आणि आपल्यासारख्या स्वामी भक्तांसाठी हा एक अमूल्य ठेवा आहे. कारण ही गोष्ट आपल्याकडून जर घडली तर आपल्या सगळ्या म्हणजे मनात जे काही आपल्या गोष्टी असतात ते सगळ्या पूर्ण होण्यास मदत होते. बघा, स्वामी समर्थ माऊली तर सदैव आपल्या पाठीशी आहे. ते कायम म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग असं ज्यावेळी त्यांनी एक वाक्य जे कायम त्यांच्या मुखामध्ये आहे, त्यामुळे काय होतं की आपल्याला आधार भेटतो आणि आपल्याकडून त्या गोष्टी अगदी सहजरित्या शक्य होतात. तर बघा, आपल्याला याची सुरुवात अकरा मार्च पासून करायची, म्हणजे बघा आपल्याला हे एकवीस दिवसांचं करायचंय. आणि समजा तुम्हाला वाटत असेल की तुमची अडचण आहे, तर त्यावेळी जर तुम्ही आधीपासून म्हणजे एक सात ते आठ तारखेपासून जरी सुरुवात केला, म्हणजे तुमचे अडचणीचे चार दिवस आज समजा सुरुवात केला अकरा मार्चपासून आणि मध्येच अडचण आली आणि किती आपल्याला प्रत्येक दिवशी एक पारायण म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय आपल्याला पठण करायचे. मग ह्यामध्ये तुम्हाला स्वामी समर्थांच्या माळा म्हणजे जे नामस्मरण आहे ते अकरा माळ करायचे. म्हणजे हे नामस्मरण करताना देखील आपल्याला अगदी सगळ्या गोष्टींचं व्यवस्थितपणे आचरण करायचंय, कारण नामस्मरण हे आपल्याकडून व्यवस्थित पद्धतीने घडलं गेलं पाहिजे. Shree Swami Samarth हा शब्द म्हणताना दोन मिनिटं पॉज करून आपल्याला पुढचं ना मंत्र म्हणायचंय. कारण कसं आहे, आपण पटापट पटापट म्हणत गेलो तर त्या नामस्मरणाला कोणत्याही पद्धतीचा अर्थ राहत नाही. त्यामुळे आपल्याला ते पारायण म्हणजे काय तर एकवीस सारामृताचे अध्याय हे आपल्याला दर दिवशी करायचे. समजा आपले पारायण झाले मध्येच अडचण आली तर तिथंच म्हणजे पुन्हा पहिल्यापासून करायची गरज नाही, तर आपण तेवढे दिवस म्हणजे सोडून आपण पुढं कंटिन्यू करायचंय. मग आपल्याला माहिती आहे की पुढे अडचण येणार आहे तर आपण हे आधीपासून देखील सुरुवात याची करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या गोष्टी करायच्या. आणि समजा कुणाला हे पारायण वगैरे करणं शक्य नसेल तर त्यांनी निदान नामस्मरणाची एक माळ जरी ओढली तरी देखील चालू शकतं. आणि बघा, समजा सकाळ सकाळी तुम्हाला शक्य नसेल तर अगदी रात्रीपर्यंत पण शुद्ध होऊन, ज्यावेळी कधी तुम्ही पारायणाला बसाल त्यावेळी तुम्हाला शुद्ध वस्त्र करून, समजा बाहेरून ऑफिसमधून वगैरे येणार असाल तर तुम्ही शुद्ध स्वरूपात म्हणजे अगदी स्नान जरी करून बसला तरी देखील खूप चालू शकतं. आणि आपल्याला त्यावेळी तर तुम्हाला माहितच आहे की पारायणाच्या वेळेत मांसाहार वर्ज्य करावा लागतो, ब्रह्मचर्य पाळावं लागतं, परान्न वर्ज्य करायचं असतं. म्हणजे इतर आपल्या घरातील जर असेल तर, म्हणजे आता समजा एकत्र कुटुंब आहे तिथल्या तिथं असेल चालेल, पण परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण पारायण करताना एक धान्य असं देखील असतं, म्हणजे तेवढ्याच गोष्टी, म्हणजे इतर सर्व प्रकारच्या गोष्टी वर्ज्य करून तेवढ्याच गोष्टी तुम्हाला अन्न म्हणून ग्रहण करायचे. म्हणजे अशा गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितपणे पाळला तर तुमचं पारायण अगदी व्यवस्थितपणे होतं. आणि ज्या दिवशी पारायणाची सुरुवात कराल त्यावेळी एखादा संकल्प करून, म्हणजे तुम्ही हे पारायण कशासाठी करताय किंवा असंच तुम्ही सेवा म्हणून जरी करत असाल तर तुम्ही ती सेवा सुरुवात करताना अगदी आपल्या मठात जाऊन नारळ तुम्ही अर्पण केला, उदबत्ती नारळ अर्पण केला आणि सुरुवात करू शकता. अगदी जर तुम्हाला जमलं नाही तर घरामध्ये आपल्या देवघरामध्ये देखील नारळ तुम्ही ठेवू शकता आणि ते पारायणाची सुरुवात करू शकता. ती सकाळपासून रात्री. पण आता समजा तुम्हाला संध्याकाळची करायची आहे, ती सांजेच्या वेळेस देखील करू शकता, पण जेवायच्या आधी केला तर खूप बरं. म्हणजे सकाळी देखील आपण सुरुवातीलाच करतो ना, पण संध्याकाळी देखील करताना कसं रात्रीचं जेवण करण्यापूर्वी केला खूप उत्तम राहील, कारण आपल्याकडे तेवढं पारायण करणं शक्य म्हणजे झालं पाहिजे. आणि आपल्याला समजा तसं जमत नसेल की तुम्हाला एकवीस अध्याय जर प्रत्येक दिवशी जमत नसेल तर तुम्ही एक एक अध्यायांचं एकवीस दिवस असं देखील करू शकता. म्हणजे असं देखील केलं तरी चालू शकतं, प्रत्येक अध्याय रोज दर दिवशी. पण समजा आपल्याला जर उत्तमाचं पारायण करायचं असेल तर नक्कीच तुम्ही एकवीस जे अध्याय आहे ते प्रत्येक दिवशी असं एकवीस पारायण तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मनात जे इच्छा असते ते आपले स्वामी समर्थ माऊली नक्कीच पूर्ण करतील. आणि बघा, जरी आपण असं नाहीये की आपण पारायण केलं नाही म्हणजे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणार नाही असं नाहीये, पण आपल्याला ही विशेष सेवा प्रदान केली जाते, कारण आपल्या स्वामी भक्तांसाठी हा विशेष नजराणा असतो. कारण ही जर आपण गोष्ट केली तर आपल्याला नक्कीच काय होतं, मन देखील प्रसन्न होतं आणि आणि आपल्याला खूप आनंद देखील वाटतो. त्यामुळे आपण नक्कीच ही सेवा करण्याचा लाभ जरूर घ्यावा. कारण कसं आहे, स्वामी समर्थ माऊलींची सेवा करताना आपल्याला विशेष गोष्टी कसं अगदी म्हणजे जुळून येतं. आणि बघा, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आपले स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा आहे, तर नक्कीच आपण मठामध्ये त्या दिवशी आपली सांगता करायची. अं, आपल्याला म्हणजे जे काही आपल्याला वाटायचंय, पेढे म्हणा, केळी म्हणा, हे त्या दिवशी तुम्ही सांगतेच्या दिवशी वाटू शकता. किंवा एखाद्या आपल्या घरातल्याच कोणत्या तरी व्यक्तीला तुम्ही जेवायला बोलून आपलं उद्यापन करू शकता. आणि समजाच कोण मिळाल नाही तर आपली जरी मुलगी असेल, छोटी मुलगी असेल तर तिला देखील तुम्ही म्हणजे स्वामी समर्थ माऊलींच्या नावाने हे करून, मुलगी असेल, मुलगा असेल, कोणी असेल तर त्यांच्या त्यांना देखील जेवण तुम्ही ते पंचपक्वानाचं. समर्थ स्वामी समर्थ माऊलींना काय सगळं जेवण गोड मानून घ्यायचं, म्हणजे असं काय नाही, पण त्यांना विशेष जे बेसनाचे लाडू आवडत होते, ह्या सगळ्या गोष्टी होत्या त्या आपण नक्की केल्या तर खूप बरं. म्हणजे कसं ह्या गोष्टी कसं त्यांना आवडत होत्या, त्यामुळे आपण ह्या गोष्टी केल्या तर खूप उत्तमच राहील. त्यामुळे आपल्याला ही विशेष सेवा त्यांच्यासाठी करायची आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्रीराम समर्थ, Shree Swami Samarth.